नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार हेमंत गोडसे तिसऱ्यांदा निवडणूक रिंगणात आहेत. गेल्या 10 वर्षात त्यांनी मतदारसंघातील प्रत्येक भागात पोहोचून विकास कामे राबविली. आश्वासनांपेक्षा त्यांनी प्रत्यक्ष कृतीवर भर दिला. त्यामुळेच खासदार हेमंत गोडसे यांना प्रचारात सर्व थरातून प्रतिसाद लाभत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी असलेले खासदार हेमंत गोडसे यांची ही निवडणूक शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. म्हणूनच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मनसेचे नेते राज ठाकरे यांच्यासह घटक पक्षांनी हेमंत गोडसे यांच्या विजयासाठी कंबर कसली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार हेमंत गोडसे यांनी इगतपुरी शहरात प्रचार रॅली काढली होती. इगतपुरी शहर प्रथमपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथला मतदार कायम सेनेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपल्या पारंपरिक मतदारांना आवाहन करत तीन लकडी पुलापासून रॅलीला प्रारंभ झाला. येथील हनुमान मंदिरात घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडून रॅलीला प्रारंभ झाला. गेल्या 10 वर्षात मतदारसंघाचा प्रामाणिकपणे विकास केला. प्रत्येकाचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला. मतदारांचा हाच विश्वास घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जात असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करावे असे आवाहन खासदार तथा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपचे पदाधिकारी, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे नेते, मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यात माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, माजी नगरसेवक फिरोज पठाण, गोरख बोडके, किरण फलटणकर, संदीप किरवे, ज्ञानेश्वर लहाणे, सचिन कातळे, पांडुरंग वारुंगसे, मुळचंद भगत यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. इगतपुरी शहरातून निघालेल्या या प्रचार रॅलीच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी स्थानिक नागरिक, व्यापारी, व्यावसायिक आदींच्या भेटी घेतल्या. या दरम्यान नागरिकांनी हेमंत गोडसे यांना विजयाचा विश्वास दिल्यानं सर्वांचेच हौसले बुलंद झालेत. राजू देवळेकर, Disha News, Igatpuri.